कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये हाणामारीची तक्रार देण्यासाठी दोन्ही गट आपले शक्ती प्रदर्शन करत आले. यावेळी दोन्ही गट प्रचंड आक्रमक झाले होते. या आक्रमक जमावाला पोलिसांनी पांगवले. यानंतर जमाव पांगला. त्यानंतर काही वेळाने कोपरगाव शहरातील स्थानिक राजकीय कार्यकर्त्यांनी हाणामारी करणाऱ्या दोन्ही गटाची बाजू ऐकून घेत काही वेळातच पोलीस ठाण्याच्या आवारातच मांडवली घडवून आणली आहे. दोन्ही गटातील वाद आपापसात मिटला असल्याचे त्यांनी यावेळी जाहीर केला. अशा प्रकारे मोठ्या जोशात हाणामारीची तक्रार दाखल करणार करायला आलेले सगळे टोळ भैरव मांडवली होताच आपापल्या घरी परतले. असे असताना हाणामारी झाली आहे हेही खरे. यात चाकू हल्ल्यात एक जण गंभीर जखमी झाला हेही खरे. यात पैसे चोरले गेले हेही खरे. शहर पोलीस ठाण्याच्या आवारात बेकायदेशीर जमाव जमा झाला हेही खरे. असे असताना पोलीस ठाण्यात साधी एनसीही दाखल होऊ नये म्हणजेच नवल म्हणावे लागेल. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव तालुक्यातील टाकळी येथील कांदा व्यापारी मयूर देवकर यांचा पुतण्या रितेश देवकर हा परवा रात्री रवंदे येथील लग्नाच्या हळदीला कार्यक्रमात गेला असता त्या ठिकाणी काही तरुणांमध्ये वाद झाला होता. रितेश देवकर हा कार्यक्रम आटपून टाकळी येथे येत असतानाच त्याला ब्राह्मणगावचे लोकनियुक्त सरपंच आणि त्यांच्या साथीदारांनी मारहाण करत असल्याचे कांदा व्यापारी मयूर देवकर यांना दिसले. ते आपल्या पुतण्या रितेश याला सोडवण्यासाठी गेले असताना मयूर याच्या हातावर चाकूने वार करून जखमी करण्यात आले. तसेच त्यांच्याकडील खिशातील सत्तावन्न हजार रुपयांची रोख रक्कम काढून घेण्यात आली. त्याची तक्रार कांदा व्यापारी मयूर देवकर यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यासाठी आले असल्याची माहिती देवकर यांनी प्रसार माध्यमांना दिली देताना सांगितले आहे. यानंतर ब्राह्मणगावचे लोकनियुक्त सरपंच हे आपल्या कार्यकर्त्यांसह शहर पोलीस ठाण्यामध्ये आले. यावेळी दोन्ही गटातील जवळपास शंभर ते दोनशे कार्यकर्ते पोलीस ठाण्याच्या परिसरात जमले. कायदा व सुव्यवस्था बिघडू नये म्हणून पोलिसांनी काठीचा धाक दाखवून पांगवण्याची वेळ आली. त्यानंतर काही वेळाने हा वाद आपापसात मिटला मिटवला गेला गेला असल्याचे दोन्ही गटाचे स्वयंघोषित नेत्यांनी जाहीर केले.
माझा चुलत भाऊ म्हणजे पुतण्या.
नाही नाही, एक मिनिट. आधी तुमचं नाव सांगा, काय झालं नेमकं काय नाही.
माझं नाव मयूर विजय देवकर. माझा पुतण्या हळदीला गेला होता रात्री. तिकडं काय झालं त्यांचं काही माहीत नाही. उत्सव मंगल कावला राहून त्याला तो येत होता, त्याचा मला कॉल आला का म्हणे भाऊ मला ब्राह्मणगावचे पोरं मारायला आले म्हणे. म्हणलं लहान पोरं असतील. मग मी एकटा गेलो तिथं टाकळीमध्ये. तर म्हणलं त्याला, तो म्हणे मला घ्यायला ये. मग मी त्याला घ्यायला गेलो तिथं. त्याला घ्यायला गेलो तर अनुराग येवले लोकनियुक्त सरपंच ब्राह्मणगावचे, त्यांनी गाड्या पिड्या लपवल्या होत्या पाठीमागं. ते डायरेक्ट त्यांनी डायरेक्ट अटॅक केला त्याच्यावर. तो दहावीलाच होता, त्याच्यावर डायरेक्ट अटॅक केला त्यांनी लहान पोरं. आता त्याच्या एकट्यावर अटॅक केल्यानंतर मी एकटाच होतो. मी त्याला ते सोडवायला गेलो तर त्यांनी मला मारलं, माझ्यावर हाणमाऱ्या केल्या. मग मी मला मला हाताला इथं चॉपर मारला त्यांनी. माझ्या खिशामध्ये माझ्या खिशामध्ये सत्तावन्न हजार रुपयाची कॅश होती शेडची, कांद्याच्या शेडची. इथं इथं मारेले आणि डायरेक्ट विटा बिटा फेकून मारले. इथं सुजेले, इथं मारेले, पाठीत बी पाठीत पण मारलेलं आहे त्यांनी. डोक्यात विटा फोडले. हे डोक्यात अजून मुंग्या येते माझ्या डोक्यात विटा फोडलेले मुंग्या येते. अनुराग येवले तिथं स्वतः होता. त्यांनी मग तो रणजित नन्नवरे होता, तो म्हणे अनुराग याची काही चूक नसताना याची काही चूक नसताना याला मारू नको. तो म्हणे मला खूप ब्राह्मणगावमध्ये अनुराग भाऊ म्हणते म्हणे, इथं मला भाऊ म्हणायचं म्हणे, अनुराग म्हणायचं नाही. मग त्यांनी अनुराग येवलेने स्वतःनी मारलं त्याला. मग तिथून मग आम्ही आलो, मग लय मारलं तिथं, ते निघून गेले. खिशामधून काढून घेतले. शुभम येवलेने सत्तावन्न हजार रुपये कॅश काढून घेतलेले ते खिशामधून. त्याला म्हणलं काढू नको, त्यांनी चॉपर मारला आणि खिशा खिशात हात घालून सत्तावन्न हजार रुपये काढून घेतले.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.